तर नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे आपण पंजाबला आलेलो आहे आणि आज आपण बघतोय गाई आणि बऱ्याच कमेंट आल्या होत्या का ॲक्च्युअल ज्या रेट आहे गाईंचे पंजाबचे ते सांगा म्हणून. तर आज आपण दिवसभर फिरणार आहेच, त्याबाबत तुम्हाला गाई पण दाखवतो आणि रेट पण दाखवणार आहे. आता ह्या फार्मवर आलो होतो आपण, तुम्ही बघू शकता.
ये तो घर के अंक रहने
मित्रांनो, आपण दिवसभर फिरणारच आहे. आता हे नाही म्हणून आलतो ह्या गोठ्यावर, इकडं बघितल्या गाई. आणि आज सकाळीच आपण पोचलेलो आहे, म्हणजे आज पंधरा तारीख आहे आणि आज आणि उद्या आपण जाणार आहे फार्मवर, का जिकडं आपलं प्रशिक्षण होणार आहे. मोठा फार्म आहे, जवळपास दोनशे ते अडीचशे गाईचा. तर आपण त्याच्यात नाही तर आपण पूर्ण माहिती तर घेणारच आहे. तर चला आज बघूया आपण कोणकोणते फार्म फिरतो आणि तुम्हाला गाईचे रेट वगैरे दाखवतो. कौन से बुल की है क्यों भैया? बुल का क्या बोला आपने?
बर्ड बर्ड की है, बर्ड बर्ड की.
वर्ल्ड वाइड की पळायला तिथं ते पाय गुतलं. तेव्हा मित्रांनो एक दुसरे आले. क्या रेट बोले इसके? हम्म?
है ना पीछे सर
क्या जो पूछो ना,
भाई का बीज है सर।
क्या बोल रहे हो पूछो.
पूछते हैं इसका है दोनों जमे कच्ची तो है सर, पर उस चीज की अपनी थन की लगा लो, ठीक है, उसकी अपनी जवाबदारी होगी, ऐसे नहीं कि उसकी है, हमारी जवाबदारी, ठीक है। ये फार्म से इनको पहली बार बांधा है, ऐसा लगा लो।
रस्सा बांधेगा, रस्सा बांधे.
आपके वहां पे जाएगी ना सर, ठीक है जी, दूध होगी आराम से, चाहे यहाँ पे तो उसका पचास लीटर नहीं।
मित्रांनो आपण या फार्मवर आलो होतो. आता दोन गाई बघितलेल्या आहे. एक गाय तुम्ही बघू शकता आणि ह्यांचे राट रेट सांगतात एका गाईचे दोन दोन लाख रुपये. ही आणि ही.
कशी क्वालिटी बघू शकता तुम्ही, दोन्ही टॉप क्वालिटीचे आहे गाई. बाकी सिमन वगैरे झालं म्हणजे एका मित्राला घ्यायचे आहे, आपले एक सबस्क्रायबर त्यांना घ्यायचे आहे, झाला साऊथ तुम्हाला रेट पण सांगतो. मित्रांनो तुम्ही बघू शकता पुढच्या फार्मवर आलेलो आपण. इकडं हिफर आहे म्हणे दोन, म्हणजे एक एक महिना बाकी, तर बघू.
ले आ जल्दी जल्दी ले आ। यही थी, हाँ यही थी, यही लेके आ। एक एक है, एक हो, एक हो, तीन गाय है। इसको कहाँ एक उसको लेके आ।
मित्रांनो ही गाय पण आहे सेलसाठी, तर काय रेट सांगतो बघू. असे फार्म आहे बघू शकता तुम्ही. अर्धे अर्धे पाय चिखलामध्ये गेलेले गाईचे.
ओ आगे नहीं लगना है।
मित्रांनो तुम्ही बघू शकता फर्स्ट टाइमर आहे. दात पाहू आपण, हाईट पाहू शकता तुम्ही. दोन दात दात दात.
नाक धरा ना, नाकात बोट घाल दोन्ही दोन्ही नाकामध्ये.
चार
चार दात, चार दात.
ओरिजिनल चार
हाईट पाहू शकता.
ओके ओके तुम्ही साडे तीन फुटाचे आहात.
या मित्रांनो या फार्मवर आलो होतो आपण. हिपर बघू शकता तुम्ही, क्वालिटीचे एकदम. हे बघा मित्रांनो,
चलो जी आ जाओ. कौन कौन सी लेनी?
मित्रांनो हे बघा, ही गाय बघितली, तिचं दीड लाख रुपये सांगताय ते. आणि ह्या गाईचे समजा हायेस्ट म्हणजे गाय पण तशी सांगताना काही सांगतात ते तीन लाख रुपये म्हणतात ते, पण आपल्या घेण्यावर राहतं. तरी माझ्या हिशोबानं दीड एक लाखापर्यंत आरामशीर होऊन जाईन ही गाय.